काय करतो? धुतो तू त्याला पाणी मारून. होय, पाय पाय वय पाय पण धुवा धुवा त्याला धुवा. कोंबड्या सोडायची तर काय? चावी कुणाकडं आहे? पाच वाजले ते. अंडी घालते त्या. काय करतो तू? काय ते बाबा उचलणार बाबा पिसायचं म्हणजे बाहेर.
ए, कुठं टाकलाच?
पडशील, पळ नको. ए जाऊ नको, ये इकडे चल चल. पप्पा गेले तिकडे वर वर लांब गेले, तळ्याकडे गेली ती पोहायला. चल तुला नेतील पोहायला, चल. का जायचे पोहायला? मग ये माझ्याजवळ. नाना पोहायला चालला, ये तू. कोंबडा कापायचा का?
कुठे गेलं सारे?
ठीक आहे,
चालू.
कोंबडा धरायला कापायचा आहे म्हणा आता.
आज इकडल्या ह्या मटण पाणी द्यावं लागतं आपल्याला.
कांद्याला कांद्याला का
कांद्याला कांद्याला पाणी काय
आता काढायचं आहे म्हणून कांदा.
काय काय?
छोटा खायचं चालला काय? खावा खावा, संपून टाका आता, घरी जायचं थोडा वेळाने.
चला.
नको टाकू तसा, उतर खाली वर गळ तिला आणि बाजूला सरक जाऊ दे.
आईला काय द्यावं लागतं.
जाऊ दे, हळू जा. सोमा तुमच्या शेतात आता बोरले आले असतील का नाही?
हम्म.
हळूच हळूच. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आम्ही चाललो आहे घरी. आत्ता वाजले पाच, लवकरच निघालो कारण बरंच चालायचं आहे आणि भरपूर लांब आहे रान पण, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ लवकर. आणि आभाळ पण गच्च भरून आले. आणि मला सापडलं आहे बघा चिमणीचं घरटं. पिल्ली मोठी झाली असणार आहे ते, त्यातले गेले असतील निघून. आणि